भावा देवा
ए
भावा.
संकासुराने ब्रह्मदेवाचे वेद हरण केलेले आणि सप्तसागरात जाऊन लपून बसलाय.
वेदहत्या संकासुर महावीरा, वेदहत्या संकासुर महावीरा, वेदहत्या संकासुरा रे महावीरा महावीरा.
ए
अरे
ए ते बरे मनान चाललो खंय
काय भरे माना,
तर अरे कपाळ बरे घेऊन जातोय खंय.
तुमचे डोळे काम करणार नाही.
हा तुझो कोण तुका माहिती?
मी कोण? सरकारी लो, सरकारी लो, सरकारी लो.
सरकार हडे काय करता? हडे काय करता?
नाका काना कडलो ना, सरकारान बंदोबस्ताक पटयलो.
मगे तेंका कोण गाव ना तू नाही मग आता काय कर?
माझ्याशिवाय आणखी कोणच नाही. हा हो, तेव्हा बसा करा, बसा करा.
बसाक घाला खालती बस तडे बस खालती बस.
हो, बसा करा. काय खालती बा माझ्यावर बघा, काळे काळे कुळकुळी जाऊन इस्तारेचे कपडे इस्तारी मोडतली.
तुझ्यावर काय बघतलो? हो त्याच्यात नव्हे
वरते बसा करा.
इतरी मोड दिली आता आली का बघ.
का सर वरते बसा करा.
हा खालती बस.
कोणाक सांगता?
तुका सांगतो तुका सांगते खालती बस.
कोणाक सांगता? वरते बसा, वरते बसा घालूचाच ना माका नाका.
वरती नाही. हा
वरते बसाक जर नाही घातला दामून बसतलोय, दपटून बसतलोय, रगडून बसतलोय, बसतलोय म्हणजे बसतलोय.
हा दामून हा होय बस बस म्हणजे तर
बघा कसं बसतलोय.
काय रे काय आला?
नाही का नु? इतके दुष्ट प्रवृत्तीचे तुम्ही कसे?
काय झाला काय?
काय झाला?
हा
माका जर पहिला सांगलास ह्या अळ्यार बसा नको, मी बसतलो होतय ना.
हा सांगान सांगान मी मेलोय.
हा येदो मोठो कोंडारो पाटीर पडलो राप कोण
बसा नको ना खालती बसा सांगलेलो बघ. हो भंडारा तो बघ पाटकडे वळान बघ आधी पाटकडे वळान बघ.
किती गेला
आता बघ काय तर
नाही का
काय आला वळखलं?
ओळखलं पण ह्या आता कोण लाईनच नाही.
हा हा लाईनच ना पावसात राहता कसा विधान
असा कसा या डेळे बिळे काय डेळेला देव काहीतरी सांगत राहू नको.
असा कसा आमचो देव हा तो चतुर्भुज नारायण. काला
चतुर्थी नारायण येणार ना, चतुर्थी गणपती येता.
चतुर्थी न चतुर्भुज चतुर्भुज चार हात बघ ते का.
हा हा चार तरी मी म्हणतोय डेळे असे वाढले कसे?
हा चार हाताचो हात तर
चार हाताचो हा हा
बघ आता
बायकानू ह्यो काय म्हणता माहिती असा भुतूतल्या भुतू
का काय म्हणता?
तरी मी म्हणता ह्यो इल्यापासून नुसते डेळेत किता दाखयता.
हो काय म्हणता?
ह्यो काय म्हणता माहिती असा ब्रह्मदेवाक रोगाची पीडा झाली औषध माका वया.
होय असा सांगल्या बघ आणि काय सांगल्या आता.
आता रोग त्या का झालो आणि औषध ह्याका कित्या? माका वाटतं ह्यो सावसर्गाक जास्त येवना ह्याका जडलो ह्याका तपासून बघू तसो तसो मी या कमी ना जित्या काय औषध देतय मेल्ल्या काय औषध देतय.
असाल असाल बघ तपासून बघ. हो मेल्ल्या काय मेल्लो खाता कडे तू.
हो आता कसो रेटून देऊ का आपणच जितो जातो वायद राव ह्याका बघतय कसा
हा होय हा त्या एका बघ आता पुढे घेऊन बघ, पुढे घे बघ गलगली उजेडा दिसावय सगळे खिडकी.
हो हो हळू नाही का नू काहीतरी भानगड झाली नाही.
हा नाही दिसतात
औषध पाजाक नाही.
तपासून बघू
होय तपासून बघ पायापासून तुका काय जमत पहिला बघ.
आधी काय बघू.
कळा झाला
घट लागा होई सगळा पोकळच झाला.
काय लागता पोकळ झाला आला
ह्या जईच्या थंय झाला.
होय बघा
नाही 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 तुटली नाडी तुटली ते त्याची नय ओ ह्याच्या हातीची नाडी तुटली वायट केसभर रवलो शिल्लक छापत तुटली तर ह्यो बेगिना जातलो.
आला काय तुटली कसली मगे मग आता काय करूया का बघ बघ वाट्यातल्या जोडून जाऊ हा
तरी पण बघूया काय का कसं वाईट राव बघूया. हा आणखी काय काहीतरी झाला असा तर बघूया.
हा
नाही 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 ह्याका शेळकूट झाला शेळकूट झाला.
काय आला जळकोण झाला काय आला होय बघ बघ काय करूया?
ह्यो रोग बऱ्याचो न्हय ह्यो वाटवाचो नाही. ह्याका बेगिना औषध देव का तर या काम करा या काम करा घाई करा टोपली घ्या आणि रानमोड्याच्यो तुरे घेऊन या टोपलीभर रानमोड्याच्यो नवीन औषध आता होय तर.
हा हा रानमोडीचे होय
आणि बरे येदे मोठे किडे पडलेला शान घेऊन या.
हा
आणि सत्तर ऐंशी वर्षाची एखादी म्हातारी बघा
सत्तर वर्षी म्हातारी घ्या का एक औषध भरव का मग
औषध भरव नय तिच्याकडे खरा औषध हा.
तिच्याकडे औषध काय करूया?
काय करा तशी सहजासहजी पटकन मागान देऊची ना.
होय
काय करा पाठसून गपचूप जात नाही जाया आणि कमकन पाटील मुटको मारा.
हा पाटील मुटको मारूया आणि मेली
मुटको मारलास काय फाक्कन इतक्या टाकतली
टाकतली तर बरं, पण त्याच्यात मेली तर काय करतलं?
काय एक मारा की नाही बरी सैल जातली आणि आणखी वर ते सडसडी उभी राहू.
हा आणि काय करतली?
भराता डारकाल किडे पडलेला शान आणि रानमोड्याच्या तूर बरं व्यवस्थित एखादी झजरा गलगलीत करा ह्याच्या पोटार आणि कपडा ठेल पातळ करून इतक्या द्या घुटकन घेतल्यान का पटकन बरं वाचलो.
हा हा हा
वा, काय औषध
ए आवशी वापाशीचा असा नाही असा तितक्या सगळा ईग आणि माझी भर कर. सामारा अजून सुरुवात जाऊ नाही असा तेव्हा सामारा झाला काय बोलायचं तुझ्या आवशी वापाशी जाऊन रडला.
काय सांगता?
सात खांडी आणि आठ खांडी गजाली सांगा गेलं. पहिला पंधरा खांडी हाक आणि मग एक काय हा कोणाक सांगतो चार हात आणि दोन हात बघतोय कसा काय
डबल सोडा
निदाम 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 दया, निदाम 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 दया, ए निदाम दा दया.
नाही का नु काय झाला मी आहोत लागली विचार थोई हो
काय झाला रे? हा आता बघलंय बा काय काय असा रडा होतो.
लागलो राडा दिरे माका दिरे माका दिरे माका मी उदार हो हो उदारी करणार न्हू उदार अंतस्करणाचो दानशूर देऊन टाकले.
होय उदार हा मग का हा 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 दान करणार.
घेरे तुका घेरे तुका.
मग आता काय करतलं?
आता काय करतलं म्हणजे ए बंदोबस्ता गेलाय तर नुसता एकाच घेऊन येऊ नाही धर बघला ह्या म्हणतात आयत्यात कोयतो बघला पाचशून बघा काळो दिसता, पुढसून बघा चकचकता तुटताला.
तर भजन कर. मग बाबा माझ्या तरी काय करतलो का? हो सुटतला माझा
ह्याका धार कसली हा हात फिरवून बघा.
कसली? होय
तुम्ही हात फिरायला तर तुकडा दोनही जातो फटाफट.
हो
मी हात फिरायला बघा सवय झालेली हा.
नाही बरोबर.
हो ह्याचा खास वैशिष्ट्य तुमका माहिती हा.
कसला कसला?
वल्या झाडाक ह्यांनी शंभर घाव घातलं तरी आता सलपुट येत तर शपथ इतकी धार ह्याचे बरे डेळे उतरतले आणि मग काय बसतले.
हा हा होय हा हा. निदाम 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 दया, निदाम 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 ए निदाम दा दया. काय झाला काय?
असत कर रे तसत कर रे दाम धर रे.
हे बरंच दानशूर आहे सगळा दिलं का?
घेतल्या घेतल्यान मग एका घेवची सवय ते माका काय ठाव घेतल्यान पटकन
हा घेतल्या घेता तो
जाना कोण घेतल्यान माझ्याकडला मग
झाला. आता तुझा संपलो व्यवहार संपलो मग आता.
उभरा हे हे वायदराव वायदराव
होय काय ला काय करतो का?
शोधतोय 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 काय काय गडबड शोधतोय.
शोधतो इतक्या हा
I I I I
आहे काय?
होय घराकडली आई लिया तो आहे शस्त्र आहे.
म्हणजे आहे आहे काय आहे? हा शस्त्र आहे. हा हा कर बाय कर बाय काढ काढ बाहेर.
सरवार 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 सरवार.
यो बाबा माझ्या.
एका म्हणतात का एका म्हणतात आरी आपली आपणच मारी.
अरे खडसून आणले ती.
अडेसू त्याची कहाणी फार वेगळी असा.
हो नाही नाही चार दिवसापूर्वी गेले थंयसून आणले असतली.
सांगाच्या शिवाय घेऊन इल्लेलो असं सांगाच्या शिवाय त्याका चोरून म्हणतं गपचूप हाडलं.
सांगायच्या शिवाय आणलं चोरून आणलंय तो. मग हे सांगायचे वाटलं मग चोरूनच म्हणतो.
सांगाच्या शिवाय गपचूप हाडलं.
आता काय करतले काय ते?
काय करतलं
हा
ह्याच्या हुईसून सुरुवात करतलं टकले पासून ताचे पर्यंत जितक्यो लांब गावतीत वाद येऊ तितक्यो काडटलो.
हा हा हा
हे तर तुमच्या तू तोंडाक देतलंय बघा कसं काढतंय ते बघा.
काय रे शस्त्र खंय तुझा?
वाजये काय ते.
जामदार खान्या.
जामदार खान्यात?
हो होय जामदार खान्या.
जामदार खान्या चावी कोणाकडे हा?
आता जामदार खानो कोणतो?
तुझो तुझ्याकडे.
चावी कोणाकडे? मगे लाया लाया
मग आता काढतो लायतलय कोणा?
चावी लाया.
चावी ती यात लायली का?
नाही का लाव चावी.
होय होय काढ.
सर्व नाही का मोडली चावी, मोडली.
धर बाय खडाका. काय मोडली? चावी मोडली. आता काय करतो?
तरी पण बघतोय एकापेक्षा तीन तीन असत की नाही.
होय होय लाय लाय बरीशी लाय मग.
सर्व नाही का अडकली.
अडकली. हा हा
आता घोटाळो जातलो.
आता काय करूया?
तरी पण बघूया, प्रयत्न करूया.
हा
सर्व बघल्या आता तो सो सोडूच येत नाही.
अरे वा
ह्याचे वादियत का?
वा. काय रे आरडतोय का?
नाईक मोडलो.
ए नाईक मोडाक नाही, नाईक बरा
नाईक लटापटा.
नाईक लटापटा कसो?
हात हात लटापटा.
हा तुझो हात लाटापाटा, हात मोडलो.
ओ हात का हात हात मोडलो.
आता काय करूया?
आता वो काय करताला?
ते कापून टाकूया लगू, कापून टाकूया.
काय ता कापून टाकलास का? एकाच मुंडाल घेऊन फिरा.
मग आता करतलो का?
बरा सुताराकडे गेलोय तरी ताच करतलो, जमेलले खोळे मारतलो आणि कुसान जातलो.
हो थोडे थोडे मारतलो तो. मग आता काय करतलो तो?
बघला हा तसो मी टकलेन हुशार असत.
काय तकलेन हुशार असतो.
तेव्हा आज्याच्या पंजान सांगलेल्या, बापाशीक सांगलेल्या आणि त्या बापाशीन माका सांगल्या, झिला रे केव्हाय प्रसंग इलो काहीतरी दुखापत झाली, भोरे म्हशीचा पातळ शान पातळ शान
बरोबर. काय आणल्या? काय? होय हा हा गोरे म्हशीचा काळ्या काळ्याचा नाही त्याला जा. हा
त्या शानाचो जर लेप लायशी आणि जर शेक देशी पटकन बरं जातो.
हा हा तर कर बघूया.
आता गावताला होऊ असं नको असं फिरान हो फिरानी होतो सर वैरी गेलो तो गावतो ना बघते हो नाही का नू बरा झाला जवळच गावला ऐकल्या बरो आ निरीक्षणच बरा असा बरो लेप लायतय समाजला
गावताला आता जवळ फिराने काहीतरी. होय तर वैरी नाही जावतो, नाही जावतो. हा खयचा आता बघ आधी. हा दिशेचा. हा
थोडस शेक देतय समाजला.
हा दी
नाही गेलो गेलो गेलो.
काय गेलो कधी ये सांगते गेलो म्हणा.
ओ ओ हात जाग्यार गेलो. साडेतीन इंची खालते उतारलो लो जाग्यार गेलो.
आज जाग्यात गेलो. हा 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 आता काय करूया?
काय करतलो कनाक शरण ओ कोणाक शरण ह्या काय शरण मरण बारा दिवस झाले, तेरा दिवस सुपाय ते वडे भाजून खाल्यानंतर ह्या शरण जावतोय ना.
एका आता शरण जा, नाही तर तुझ्या नेप्यालाचा नाही तर. हा मग आता काय करतलोय तो?
आता काय करतलो?
काय करतो?
आता बसलो एका देतलय ठोकून समजला.
बसलो. हा काय ठोकतो मग?
काय ठोकतं म्हणजे खेळे ठोक नाही ना गाराण्या जर सांगना करतलोय तेव्हा फक्त या काम करा, पाचशून होय मारा जाऊ ना.
हा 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 होय होय.
देवा माझ्या घर करा वापाशी, तुका ठेवते नराची किशी.
होय महाराजा. नाही महाराजा.
तुम्ही गाराणा बोलण्या कधी जाव घातात
अरे अरे येदो मोठ्या देवाचा येदो मोठो साथ घातलं आणि नारळाची किशी देवाक ठेयतलं
मग तुमका समजाता नाही का माका समजला आणि देवाक समजला का?
त्याका? होय काय
हो महागाय झाली या खडेच्या खडे.
मुलान किशी ठेयतलं
आणि शास्त्रात सांगलेला असा फुल नाही घालू जमला तरी फुलाची पाकळी तरी घालू हरकत नाही.
काय? हो.
पावलो तर नारळ नाही तर किशेर देव बरोबर भागवून घेतलो. तुम्ही फक्त होय महाराजा होणार.
हा हा.
देवा माझ्या घर करा पाशी, तुका ठायते नारळाची किशी, मोर्या वैराची नाक निशी.
होय महाराजा. होय महाराजा. होय काय सांगल्यान का?
काय सांगल्या वैऱ्या जसो वायंगाना तो चिखल करतो रेडे म्हशी हाडून, तसं हेका चिखल कसो गुडदावून गुडदावून मारू सांग.
हा हा हो हा वा.
हे देवादी देवा नारायणा, तुझ्या गदा प्रहाराने मी जर्जर झालोय.
हा हम्म.
उत्तम मंगल सावर दे.
हा जो कोणी शंका अजून माझी पूजा करेल त्याची पूजा निष्फळ ठरेल असा माझा शुभ आणि मंगल असा आशीर्वाद आहे.